नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज फॉरेन इन्व्हेस्टर्सची पण खरेदी होती 4213 कोटी. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची पण खरेदी आहे 3238 कोटी. पण तुम्हाला विचार येत असेल की फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी असूनही मार्केट का पडलं? तर ही जी खरेदी आहे ती खरेदी या मोठ्या ब्लॉक डीलमुळे होती आहे. काल इंडिगोमध्ये जे ब्लॉक डील झालं त्यामध्ये प्रमोटरनी शेअर विकले, पण त्याच्यातले शेअर फॉरेन इन्व्हेस्टर्सनी खरेदी केले. या आकडेवारीचा समावेश या खरेदीमध्ये असतो. त्यामुळे डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची तुम्हाला खरेदी दिसते, फॉरेन इन्व्हेस्टर्सची पण खरेदी दिसते, पण तरीही मार्केट पडलेलं दिसतंय. सोमवारी मंदी दर्शवणारा इव्हिनिंग स्टार पॅटर्न तयार झाला होता. अमेरिकेमध्ये बघितलं तर सगळे AI related जे शेअर होते ते सगळे शेअर पडले होते, पण ओरॅकलचा शेअर मात्र तेजीत होता, कारण ओरॅकलचा रिझल्ट खूप छान आला. ओरॅकलचा शेअर 13% काल तेजीत होता. सोन्यामध्ये तेजी आहे, कारण प्रत्येक देशाच्या सेंट्रल बँका सोन्यामध्ये खरेदी करतायत असं दिसतंय. त्यामुळे सोन्यामध्ये तेजी आहे, चांदीमध्ये तेजी आहे. आज दोन लिस्टिंग आहेत, RK स्वामी जो दिला होता तो आणि भारत हायवेज, या दोन्हीचं आज लिस्टिंग होईल. RK स्वामी 228 रुपयाला दिला होता. काल सेबीने असं सांगितलं, म्हणजे बऱ्याच गोष्टी सांगितल्या, त्याच्यामध्ये ही एक गोष्ट आहे की आता T+O म्हणजे तुम्ही ज्या दिवशी ट्रेड कराल, आत्तापर्यंत T+1 चालू आहे, आधी T+2 होतं, म्हणजे सोमवारी घेतलेला शेअर गुरुवारी तुमच्या डीमॅट अकाउंटला येत होता किंवा पैसे मिळत होते. नंतर T+2 झालं, मग T+1 झालं, म्हणजे सोमवारी घेतलेला मंगळवारी संध्याकाळी तुमच्या डीमॅट अकाउंटला दिसत होता. आता T+0 म्हणजे समजा तुमचा 1:30 वाजेपर्यंत ट्रेड झाला असेल तर त्याच दिवशी म्हणजे सोमवारी तुम्ही खरेदी केलाय 1:30 वाजेपर्यंत, तर त्याचे पैसे पण त्याच दिवशी वजा होतील आणि तो शेअरही तुमच्या अकाउंटला त्याच दिवशी दिसेल. जर हे ट्रान्झॅक्शन 1:30 वाजेपर्यंत झालं तर 4:30 वाजेपर्यंत तुम्हाला पैसे जातील किंवा शेअर दिसतील. 4:30च्या 1:30 ते 4:30मध्ये तुमचं जर ट्रान्झॅक्शन झालं असेल तर त्याचा परिणाम दुसरे दिवशी दिसेल. ही योजना ऑप्शनल बेसिसवर सुरू करण्यात येणार आहे. आदित्य बिर्ला कॅपिटलमध्ये आदित्य बिर्ला फायनान्सचं अमॅल्गॅमेशन होणार आहे. ब्रिटिश अमेरिकन टोबॅको म्हणजे बॅट ही ITCमधला स्टेक या आठवड्यामध्ये विकणार आहे. ITCमध्ये त्यांची हिस्सेदारी 29% आहे. हॉस्पिटलचे जे शेअर आहेत त्यांना सुप्रीम कोर्टाने 6 आठवड्याची मुदत सरकारला दिली आहे. त्यांचे जे ट्रीटमेंट चार्जेस आहेत त्या ट्रीटमेंट चार्जेसच्या संबंधात विचार करायचा आहे. ही मुदत 11 एप्रिलला संपणार, पण अजूनही सरकारने त्या संबंधात बोलणी सुरू केलेली नाहीत असं समजतं. त्यामुळं हे जे हॉस्पिटल किंवा लॅब या संबंधातले जे शेअर आहेत त्याच्यामध्ये आत्ता जसं ट्रेडिंग चाललंय तसंच रिझल्ट लागेपर्यंत चालेल असं एकंदरीत वाटतंय. HIL म्हणजे हैदराबाद इंडस्ट्री यांनी क्रेस्टिया पॉलिटेक आणि आणखीन 4 एंटिटीज 265 रुपयाला 265 कोटी रुपयाला घेणार असं सांगितलं. यामुळे पाईप्स आणि फिटिंग्स व्यवसाय मजबूत होईल. कोटक महिंद्रा बँक हे केफिनमधला 2% स्टेक ब्लॉक डीलच्या माध्यमातून विकणार आहे. केफिनमध्ये त्यांचा 9.8% स्टेक आहे, त्यापैकी 2% स्टेक विकणार आणि काल जी किंमत होती त्या कालच्या किमतीपेक्षा 5% डिस्काउंटवर हा स्टेक केफिनमधला विकला जाणार आहे. RVNL महाराष्ट्र मेट्रो प्रोजेक्टसाठी लोएस्ट बिडर म्हणून जाहीर झाले. हा प्रोजेक्ट 339 कोटी रुपयाचा आहे. HG infra हे यांना सुद्धा LOA मिळाला NHAI कडून आणि हा प्रोजेक्ट 862 कोटीचा आहे. विप्रो न्यूटॅनिक्स बरोबर ते भागीदारी करणार आहे. डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन आणि हायब्रीड मल्टी क्लाउड इनोव्हेशनसाठी ही भागीदारी केली जाणार आहे. आज कोणते शेअर तेजीत राहतील तर कोणते शेअर मंदीत राहतील हे बघूया. गोकुळदास एक्सपोर्ट्स यामध्ये म्युच्युअल फंडांनी, SBI mutual फंडांनी हिस्सेदारी वाढवली आहे म्हणून तेजीत राहील. RVNL, BDL, AB Capital, Siemens. काल सिमेन्स, कमिन्स असे सगळे कॅपिटल गुड्समधले शेअर तेजीत होते. गॉडफ्रे फिलिप्स कालही तेजीत होता, जवळजवळ 300 रुपये वाढला होता. Indigo, ESAF small finance bank, Oracle. काल ओरॅकलच्या पेरेंट कंपनीमध्ये अमेरिकेमध्ये 13 टक्क्याची तेजी झाली होती. HIL, Aurobindo pharma. Aurobindo फार्माच्या आंध्र प्रदेशमध्ये जे युनिट आहे त्याला गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेसचं सर्टिफिकेट मिळालं आहे. युनायटेड ब्रिव्हरीज यांनी क्वीन फिशर प्रीमियम ही लार्ज बियर लॉन्च केली आहे. Adani port, Zydus, E Mundra, CAMS, IRCTC, India Mart, Zomato, Britannia, Nestle, IFB Industries, Apollo hospital, Affle, गोदरेज प्रॉपर्टी आणि DLF हे द्वारका एक्सप्रेस सुरू होणार तर त्याच्या बाजूला ज्यांच्या जमिनी आहेत, जिथे प्रोजेक्ट होणार आहेत त्यांना फायदा होऊ शकतो, म्हणून गोदरेज प्रॉपर्टी आणि DLF. Cummins, Grasim, Landmark car याच्यासारखाच company आत्ता IPO येतोय म्हणून. आणि गेल. मंदीमध्ये Persistent, Piramal, ITC, KFin, KFIN, Apollo tyre आणि टाटा इन्व्हेस्टमेंट. टाटा इन्व्हेस्टमेंट काल देखील लोअर सर्किटला लागला होता, कारण टाटा सन्सचा IPO सध्या तरी नजीकच्या भविष्यकाळामध्ये येण्याची शक्यता कमी आहे. म्हणून कालही मी हेच सांगितलं होतं, जे टाटाचे सगळे शेअर वाढले आहेत ते पुन्हा पहिल्या स्थितीला येतील, कारण टाटांनी पर्यायी व्यवस्था काही होते का याचा विचार टाटा करत आहे. कारण RBIचा जो नियम आहे की NBFCचं लिस्टिंग 3 वर्षात झालं पाहिजे, म्हणून सगळ्यांना वाटत होतं की टाटा सन्सचं लिस्टिंग होईल, पण तशी काही शक्यता दिसत नाही. हे आपण कालच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बोललो आहे आणि त्याप्रमाणे कालच्या मार्केटमध्ये सगळ्यांनी पोझिशन घेतली असेल, पण तो परिणाम लगेचच जाईल असं वाटत नाही. म्हणून मी आज टाटा इन्व्हेस्टमेंटचा शेअर पुन्हा मंदीमध्ये जाईल असं दिलं आहे, कारण तो जवळजवळ 7,500पासून वाढायला सुरुवात झाली होती, हे लक्षात घेतलं पाहिजे. तरी पण बघूया, Market व्होलटाईलच राहत आहे तर आपल्याला लक्ष देऊन मार्केट करण्याची गरज आहे. नमस्ते.